सर्वच सन्माननीय आमच्या सर्व महिला, आमचे सर्व युवक वर्ग, आमचे सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक, पत्रकार बंधू, विधानसभेची निवडणूक आता अवघ्या 4 दिवसाला येऊन आलेली आहे आणि आपल्या सगळ्यांनाच आता माहिती आहे की ही निवडणूक आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाची आहे. आपल्याला इंदापूर तालुक्याची आपण मागच्या 10 वर्षापासून आपण परिस्थिती बघतोय.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार हर्षवर्धन पाटील यांच्या प्रचारार्थ शर्मिला वहिनी पवार इंदापूर तालुक्याच्या दौऱ्यावर.
कुठलीच कामं आपल्या या पूर्ण तालुक्यामध्ये झालेली नाहीयेत आणि जी काय झाली ती निकृष्ट दर्जाची झाली आहेत. आज आपला इंदापूर तालुक्यातील सर्व शेतकरी वर्ग अतिशय त्रस्त आहे. आपल्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. आम्ही इथे यायच्या आधी होडी आणि लाकडी बागा गावामध्ये सुद्धा आमच्या सभा झाल्या, तिथे पण सगळ्या शेतकरी बांधवांच्या व्यथा आम्ही समजून घेतल्या.
इंदापूर तालुक्याच्या
आज आपल्या तालुक्यामध्ये सुशिक्षित बेरोजगारांची संख्या खूप वाढली आहे.
शर्मिला
10,000पेक्षा जास्त युवक आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये हे चांगलं शिक्षण घेऊन आज घरी बसले. 30-35 वर्षाचे आज आपले युवक ह्यांच्या दोन हाताला आज काम नाहीये. जे इंदापूर तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी मागच्या 10 वर्षामध्ये पूर्ण तालुक्यामध्ये एक सुद्धा नवीन प्रकल्प आणला नाही, एक सुद्धा संस्था त्यांनी मागच्या 10 वर्षामध्ये निर्माण केली नाही. आपल्या शिंदेवाडी काझड गावामधील सर्व ग्रामस्थांना मला खरा प्रश्न आहे की आपल्या गावामध्ये कुणाला तरी ह्यांनी मागच्या 10 वर्षामध्ये नोकरी लावली का?
अक्षय यादव, महा 24 तास.
कुणाला व्यवसाय उपलब्ध करून देण्याची संधी त्यांनी 10 वर्षामध्ये दिली आहे का? आज तुम्ही बघताय त्यांनी एक शाळा काढली नाही, एक संस्था त्यांनी मागच्या 10 वर्षामध्ये काढली नाही. ते 2-2.5 वर्ष दुग्ध विकास खात्याचे मंत्री होते, एक दुधाची डेअरी सुद्धा आज आपल्या इथल्या युवकांना त्यांनी दिलेली नाही, एक डेअरी सुद्धा तालुक्यामध्ये त्यांनी काढली नाही. आज आपल्या महिला सुरक्षतेचा प्रश्न आपल्या तालुक्यामध्ये गंभीर होत चाललेला आहे. आज इथे 9.5 वर्ष महिला काय तुम्ही सगळ्या लाडक्या होता का 9.5 वर्ष? मग भले इलेक्शनच्या 2 महिने आधी कस काय सगळ्या बहिणी लाडक्या झाल्या? बरं झाल्या ते झाल्या. इलेक्शनच्या 2 महिन्याआधी यांचे सगळ्यांचे बँक अकाउंट काढण्या गेले, सगळी लगबग सुरू झाली आणि 1.5-1.5 3 हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये त्यांनी टाकले. आणि इथं त्यांनी काय केलं, तेलाचे भाव किती वाढवले, 2200 2300 रुपये. आज महिलांना घर प्रपंच चालवायचा असेल, महिन्याचा खर्च त्यांना भागवायचा असेल तर आज महागाई इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आज पेट्रोल डिझेलच्या किमती एवढ्या मोठ्या प्रमाणात, गॅसच्या किमती असतील, ह्यांनी उच्चांक गाठलेला आहे. त्याच्यामुळे सरकार खऱ्या अर्थाने ह्या दाजींच्या खिशातून आणि घरातल्या पुरुष वर्गाच्या खिशातून पैसे काढताय आणि तुमच्या बँक अकाउंटमध्ये टाकताय आणि म्हणतायत की तुम्ही सगळ्या लाडक्या बहिणी.
बरं, दिल्या ते दिल्या, सरकारने आश्वासन काय दिलं की ही योजना आम्ही कायमस्वरूपी चालवू आणि 2 महिन्यातच ही योजना बंद पडली. ऑक्टोबर महिन्यामध्येच तुम्ही बघितलं, शेवटच्या आठवड्यामध्ये टीव्ही मध्येच बातमी आली की लाडकी बहीण योजना ही बंद झालेली आहे. त्यामुळे इथे पण आमच्या महिलांची कुठेतरी शब्द देऊन दिशाभूल करण्याचं काम हे ह्या सरकारने केलेलं आहे, ह्या विद्यमान लोकप्रतिनिधींनी केलंय. पण एवढं सगळं करून विकासाची तर परिस्थिती आपण बघतोय कसल्याच प्रकारचं झालं नाही. महिलांची पण अशा प्रकारे दिशाभूल केली, त्याच्यामुळे परत कुठेतरी साड्या वाटण्याचा कार्यक्रम ह्यांनी निवडणुकी मला वाटते आचारसंहितेच्या 2 महिने आधी त्यांनी सुरू केला. बरं, 100 रुपयाची साडी तुम्ही प्रत्येक महिलेला तुम्ही वाटत बसला. मला एकच प्रश्न आहे की ह्या महिलांना ही साडी देण्यापेक्षा जर त्यांना मागच्या 10 वर्षामध्ये कुठला तरी व्यवसाय उद्योग आणला असता, आमच्या महिलांना 2 हाताला काम तुम्ही मिळवून दिलं असतं, तर ह्या आमच्या महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या असत्या, घर बसल्या त्या 5-10 हजार रुपये स्वतःच्या हक्काचे कमवू शकल्या असत्या. आणि ही तुम्हाला खरं तर मला त्यांना प्रश्नच आहे की तुम्ही जर म्हणताय आम्ही एवढा विकास केला आणि हे केलं, रोड रस्ते केले, तर मग तुम्हाला आज ही साड्या वाटण्याची वेळ का आली? कारण तुम्हाला माहिती होतं की इंदापूर तालुक्याची रस्त्याची परिस्थिती बघता खरं तर खड्ड्यांमध्ये रस्ता आहे का रस्त्यांमध्ये खड्डा आहे हाच प्रश्न प्रत्येक ठिकाणी पडतोय. काकी, आम्ही इंदापूर तालुक्यामध्ये 1.5 महिना झाला सागर बाबा छायाताई आम्ही आमच्या जनसंवाद यात्रेच्या निमित्ताने आम्ही प्रत्येक गावागावामध्ये वाड्या वस्त्यांमध्ये गेलोय. आमच्या 125 पेक्षा जास्त कोपरा सभा झाल्यात, प्रत्येक गावामध्ये वस्त्यांमध्ये आम्ही पोहोचलोय. तर अक्षरशः एवढ्या निकृष्ट दर्जाची कामं प्रत्येक ठिकाणी, म्हणजे मी शिंदेवाडी, काझड, बोरी ह्या भागात म्हणत नाही, पण इथे तर आहेच, पण तुम्ही वरच्या भागात जिथं बाबळगाव, भाटनिमगाव त्या भागात जावा, कांदलगाव शहाच्या रस्त्याची परिस्थिती तर अतिशय गंभीर आहे. किंवा तुम्ही निमगाव शेळगाव मध्ये जावा, भिगवण शेटफळगडे भागामध्ये जावा, नाहीतर तुम्ही भांडगाव सुरवड वकील वस्ती भागामध्ये जावा, प्रत्येक ठिकाणी ह्या रस्त्याची कामं एवढ्या निकृष्ट दर्जाची झालेली आहेत.
रस्ता केला की चौथ्या महिन्यात उकारला गुडघे इतके खड्डे पडले. कंत्राटदार सांभाळायला फक्त.
फक्त ठेकेदार आणि जे ते कॉन्ट्रॅक्टर आहे फक्त त्यांचाच खऱ्या अर्थाने विकास झालाय. काय काय गावामध्ये जिथे जिथे ह्यांचे लाभार्थी आहेत आम्ही त्या गावात गेल्यावरती बघतो, आपली गोरगरीब जनता तशीच आहे. बिचाऱ्यांना काहींना घरकुल सुद्धा मिळाले नाहीत, पण ह्या कॉन्ट्रॅक्टर आणि ठेकेदारांचे मोठमोठे बंगले हे तिथं गेल्यावरती दिसतात. आमच्या चाकाटी गावामध्ये जिथं मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करते, त्या गावाची इतकी बिकट परिस्थिती ह्या 10 वर्षात झाली आहे, तरी तिथं फक्त एक त्या ठेकेदाराचा मस्त 5 कोटीचा बंगला तिथं तयार झालेला आहे. त्यामुळे अशा प्रकारचं तुम्हाला सांगते अन्याय हा इंदापूर तालुक्यातील गोरगरीब जनतेवर ह्या विद्यमान लोकप्रतिनिधींनी मागच्या 10 वर्षापासून केलेला आहे. विकासापासून आपल्या तालुक्याला, आपल्या काझड, शिंदेवाडी, बोरी ह्या पूर्ण भागातील सर्व लोकांना इथे ठेवलेला आहे. आज खडकवासलातून निरगुडेच्या कॅनलमध्ये 10 वर्षामध्ये झालेलं पाणी आज येत नाही. विचार करा, 10 वर्ष ते आमदार आहेत, जिल्हा नियोजन मंडळ समितीचे ते सदस्य आहेत. एकदा तरी आपल्या तालुक्यातील पाण्याचा प्रश्न त्यांनी मांडलाय का? विधिमंडळात सुद्धा त्यांनी 10 वर्षामध्ये एकदा तरी तालुक्यातील पाण्याचा प्रश्न मांडलाय का? आज आम्ही प्रत्येक गावामध्ये जातो, तिथले ग्रामस्थ आम्हाला भेटतात आणि ते म्हणतात, आम्ही तेव्हा जेव्हा त्यांच्याकडे जातो आमची पाण्याची समस्या घेऊन, तेव्हा ते म्हणतात पाण्याचं सोडून बोला. युवक जेव्हा नोकरीसाठी जातो तेव्हा ते म्हणतात नोकरीचं सोडून बोला. महिला कुठल्या समस्या घेऊन जातात ते म्हणतात ह्या काय मला गोष्टी माहित नाहीत, ह्या गोष्टीचं सोडून बोला. निकृष्ट दर्जाची जेव्हा कामं होतात किंवा त्या बाबतीतलं फक्त ठराविक 4 लोकांना कॉन्ट्रॅक्ट मिळतं आणि बाकीचे जेव्हा आमचे हे व्यवसाय उद्योग करणारे आमचे ग्रामस्थ त्यांच्याकडे जातात ते म्हणतात हे रस्त्याचे कामं कॉन्ट्रॅक्ट सोडून बोला. मग ह्यांच्याबरोबर नक्की, ह्यांच्याबद्दल बरोबर नक्की जाऊन बोलायचं काय, हा प्रश्नच आता खऱ्या अर्थाने इंदापूर तालुक्यामध्ये निर्माण झालाय. आपला काझड असेल, शिंदेवाडी असेल, ह्या भागातील तुम्ही सर्वांनी मागच्या 10 वर्षामध्ये 14 असेल, 19 असेल, त्यांना इथे मताधिक्य देऊन काम करण्याची संधी तुम्ही दिली. ठीक आहे, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये प्रत्येकाला अधिकार दिलाय, आपण कुणाला मत दिलं पाहिजे. पण मला तुम्हाला सर्वांनाच प्रश्न आहे की तुम्ही जे त्यांना मतदान दिलं, इथून जे तुम्ही 2 वेळेस त्यांना लीड दिलं, पण खऱ्या अर्थाने त्यांनी तुमचे कामं लावली आहेत का मार्गी? आज काय परिस्थिती झाली आहे? त्यामुळे ह्या गोष्टींचाही विचार आपण सगळ्यांनी करणं अतिशय गरजेचं आहे. ही निवडणूक आपल्या सर्वांसाठी अतिशय अतिशय महत्वाची आहे. ही कुणाची कुठली वैयक्तिक निवडणूक नाही, भाऊंची असेल, साहेबांची, ही वैयक्तिक निवडणूक नाही, ही तुमच्या आमच्या प्रपंचाशी निगडीत असलेली ही निवडणूक आहे. कारण आज जर महाराष्ट्राला जर कोण वाचवू शकेल, इंदापूर तालुक्याची विस्कटलेली घडी जर कोणी व्यवस्थित बसू शकतील तर ते आपले कुटुंब प्रमुख पवार साहेब आहेत. त्यामुळे आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये पवार साहेबांचं नेतृत्व, ज्यांनी एवढ्या महाराष्ट्रामध्ये नाही तर भारत देशामध्ये ज्यांचं एवढं मोठं वलय आहे, आज 71,000 कोटींची कर्जमाफी व पवार साहेबांनी करून आपल्या शेतकरी वर्गाला मोठा दिलासा मागच्या काही वर्षांपूर्वी दिला. आज आपल्या ह्या पूर्ण शिंदेवाडी, काझड, बोरी, लाकडी निंबोडी ह्या भागामध्ये आपल्या अध्यक्ष शर्मिला काकींच्या माध्यमातून बरीचशी आपल्या शेतकऱ्यांना मदत होते. इथे बरीचशी त्यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून कामं होतात. आपले तालुक्यातील शेतकरी सक्षम करण्याचं काम हे शर्मिला काकींच्या माध्यमातून, त्यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून होतं. कारण त्यांनी पुढाकार घेतला म्हणून आज आपल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या विहिरी खोदण्याचं काम असेल, एक आर्थिकदृष्ट्या आपले शेतकरी चांगल्या पद्धतीने सक्षम झाले पाहिजे हा विचार घेऊन त्या मागच्या 15 वर्ष झालं ह्या समाजसेवेमध्ये त्या अग्रेसर आहेत. आज आता आपल्या इंदापूर तालुक्याला लागून बारामती तालुक्यामध्ये त्यांचे सुपुत्र युगेंद्र दादा पवार हे पण निवडणुकी मध्ये ते रिंगणामध्ये आहेत. आपल्या इंदापूरकरांची आपली पण जबाबदारी आहे की आपण आपले बारामतीमधले आपले जे काही नातेवाईक असतील, पाहुणे रावळे असतील, आपले मित्रमंडळ असेल, प्रत्येकाने इंदापूर तालुका आणि बारामती हे आपण सगळे एकच आपलं सगळ्यांचे एक कुटुंब आहे. आणि ह्या दोन्ही तालुक्यामध्ये आपले पवार साहेबांचे जे शिलेदार आहेत, पवार साहेबांनी दिलेले आपले दोन्ही उमेदवार आहेत, त्यांना येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला सर्वांनाच जास्तीत जास्त मताधिक्य देऊन आपल्याला त्यांना दोघांनाही निवडून द्यायचं आहे. हेही गोष्ट आपण ह्या सभेच्या निमित्ताने मला सगळ्यांना सांगू इच्छिते.
हॅलो. इकडं काझडला आलोय, काझड.
कारण तुम्ही बघताय आज काय परिस्थिती महाराष्ट्रामध्ये झाली आहे.
काझड.
मागच्या 2-5 वर्षापासून ज्या पद्धतीचं राजकारण हे महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, हे महाराष्ट्रातल्या संस्कृतीला न शोभणार आहे. आज हे जे विरोधी पक्षामध्ये आहेत त्यांनी घराघरामध्ये माणूस ठेवला नाही, घराघरात भांडणं लावण्याचं काम, समाजामध्ये द्वेष निर्माण करण्याचं काम आणि ह्या युवा पिढीला कुठेतरी भरकटून देण्याचं काम हे ह्या विरोधी पक्षांनी मागच्या 4-5 वर्षामध्ये केलेलं आहे. आज तुम्ही बघताय पवार साहेबांचं नेतृत्व हे शिवशाहू फुले आंबेडकर, 18 पगड जाती, 12 बलुतेदार, सर्व समाजातील सगळ्यांना एकत्रित घेऊन काम करणारं हे पवार साहेबांचं नेतृत्व आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्व समाजातील सर्व बांधवांच्या हिताचेच निर्णय मागेही साहेबांनी घेतले आहेत आणि येणाऱ्या काळामध्येही साहेब घेणार आहेत. त्यामुळे आपल्या सगळ्यांना मला एकच सांगायचं आहे की येत्या 20 तारखेला आपण सगळ्यांनी तुतारी वाजवणारा माणूस, भाऊंचं 4 नंबरला चिन्ह आपलं आहे, तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सगळ्यांनी भाऊंना प्रचंड बहुमताने विजयी करा, एवढीच नम्रतेपूर्वक विनंती आज मी आपल्या सगळ्यांसमोर करण्यासाठी इथे आलेली आहे. परत एकदा शर्मिला काकींनी एवढ्या त्यांच्या व्यस्त बारामतीच्या प्रचाराच्या मधून एवढा व्यस्त वेळात वेळ काढून त्या आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये आल्या, आपल्या सर्व ग्रामस्थांबरोबर संवाद साधण्यासाठी आज इथे आल्या, त्यांचंही आज मी इथे मनापासून आभार मानते आणि त्यांना विनंती करते की आपण आपल्या ह्या पूर्ण सर्व ग्रामस्थांना आपण मार्गदर्शन करावं. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
पण सभा एक पवार साहेबांनी सभा एक तारीख
17 तारखेला किती वाजता आहे? 4 वाजता. नमस्कार. उपस्थित सर्वच मान्यवर, सर्व ग्रामस्थ, सर्व ज्येष्ठ, माझ्या सर्व लाडक्या बहिणी, तरुण पण आणि वयस्कर पण. आम्ही भेदभाव करत नाही मैत्रिणी आपल्या बहिणींमध्ये.
आणि माझे सर्व उपस्थित असलेले पत्रकार बंधूंनो, बराच वेळ झालेला आहे. आपण देखील मोठ्या संख्येने खर तर आज इथे नेहमीच येत असतात. लोकसभेला देखील आपली भेट झाली होती आणि तोच धागा धरून आपण सर्वांनी तुमच्या लाडक्या बहीण सुप्रियाताई सुळे यांना प्रचंड मताधिक्याने पुन्हा एकदा संसद गाजवण्यासाठी आपण दिल्लीला पाठवून दिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून इथे आभार व्यक्त करते. अतिशय संघर्षाचा काळ होता त्यावेळेलाही आणि आताही, परंतु खरी मजा त्याच्यातच आहे की जेव्हा संघर्ष असतो तेव्हा लढण्यामध्ये पण एक वेगळी मजा असते आणि आपण सर्वजण ताकदीने लढलो आणि यश आपल्याकडे आपण खेचून आणलाच. हेच खरं वैशिष्ट्य आहे आपल्या इंदापूरकरांचं आणि बारामतीकरांचं, की ते कधीही पवार साहेबांनी जो काय आदेश देतील त्या शब्दाच्या बाहेर आपण कोणीही जात नाही, कारण हाच संस्कार आपण घेऊन आजपर्यंत हाच विचार घेऊन आपण आपली वाटचाल करत आलेलो आहोत. आणि ज्येष्ठांनी जो काय आपल्याला आदेश देतील, जे काय मार्गदर्शन करतील त्याचं तंतोतंत पालन करणं हेच आपलं सर्वांचं एक कार्यकर्ते म्हणून, एक कुटुंब म्हणून आपलं कर्तव्य असतं. अंकिताताईंनी तुम्हाला सर्वांना अतिशय विस्तृतपणे मार्गदर्शन केलं, आमच्या वकील साहेबांनी केलं, आमच्या सागरनी केलं. ही सगळी आपली माणसं आहेत. राजकारण म्हणलं की कधी कधी वेगळे निर्णय घ्यावे लागतात, परिस्थितीनुसार व्यक्तींना वागावं लागतं. तुम्ही म्हणाल आता वहिनी सर तुम्ही इथं कशा काय, हर्षवर्धन भाऊंच्या इथं कशा काय, तर आज काळाची गरज बनलेली आहे की आपल्याला हर्षवर्धन भाऊंच्या पाठीशीच जर आपला जे काय महागाई असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, हे सगळ्या जर प्रश्नांवरती जर काही मार्ग काढायचा असेल आणि पवार साहेबांनी आपल्याला जो उमेदवार दिलेला आहे आपले हर्षवर्धन भाऊ यांच्याच आपल्याला पाठीशी उभं राहून 4 नंबरचं जे त्यांचं बटनचं जे नंबर आहे 4, या बटनाचा, या चिन्हाच्या पुढचं बटन दाबून आपण सर्वांनी जसं ताईंना प्रचंड मतांनी इथून लीड दिलेलं होतं त्याच पद्धतीने आपण सर्वांनी हर्षवर्धन भाऊंना देखील तेवढंच लीड किंबहुना त्याहूनही जास्त देऊन आपल्या पवार साहेबांचा जो निर्णय झालेला आहे हर्षवर्धन भाऊंना आपल्या सोबत घेण्याचा, त्या निर्णयाचा आपण मान सन्मान ठेवला पाहिजे. शेवटी पवार साहेब ज्यावेळेला काही निर्णय घेतात ते योग्यच निर्णय असतात आणि त्यांनी जागोजागी अतिशय योग्य पद्धतीचेच उमेदवार आपल्याला देऊ केलेले आहेत. हर्षवर्धन भाऊंचं काम निश्चितपणे तुम्हाला सर्वांना ठाऊक आहे. अतिशय जबाबदारीने ते त्यांचे सगळे निर्णय, सगळे कामं ते पार पाडत असतात आणि यापुढे देखील ते कामं पार पाडतील. मी पाहत असते अंकिता पण सगळीकडे त्या फिरत असतात. आज अंकिता माझ्यासोबत आहेत. मी या आधी देखील अंकिता बरोबर काही कार्यक्रमांमध्ये ज्या वेळेला ते विरोधी पक्षामध्ये होते त्यावेळेला देखील मी अंकिताच्या विनंतीला मान देऊन त्यांचे काही कार्यक्रम असतील, महिलांचे कार्यक्रम असतील, तिथे आवर्जून माझी उपस्थिती लावली होती. कारण आज उद्या का काल नव्हे तर अंकिता त्यावेळेला देखील माझी लेक होती, आजही लेक आहे आणि उद्याही लेक राहणार आहे. आणि हे आमचं पवार कुटुंबियांचं, पाटील कुटुंबियांचं हीच तर खासियत आहे की आम्ही राजकारणामध्ये किंवा कुटुंबाची आम्ही गल्लत करत नाही. एक कुटुंब कुटुंबाच्या जागी असतं, त्यांचे काही समजा मतभेद असतील पण मनभेद आपण करून चालत नसतं. शेवटी आपल्याला राजकारणाविरहित देखील आपलं काही आयुष्य आहे आणि सारखंच जर आपण एकमेकाच्या विरोधात एकमेकाला जर नावं ठेवत बसलो तर आपलं एकंदरीतच दैनंदिन जीवन हे चांगलं आपलं राहत नाही. शेवटी एकच आयुष्य आहे, किती विरोधक करून बसायचं, तेवढ्यापुरतं विरोध करायचा. विचाराला जर विरोध कोणी करत असेल तर त्याला विरोध निश्चितपणे केला पाहिजे, परंतु उगीचच विरोध करायचा म्हणून करणं हे आपल्याला शोभत नाही. आणि म्हणूनच आपल्याला आज इथे जो आपला उमेदवार आहे यांच्या पाठीशी आपण सर्वांनी खंबीरपणे उभं राहायचंय. शरयू फाउंडेशनचं काम या भागामध्ये जे जे झालेलं आहे ते मी पुन्हा एकदा आपल्याला सांगणार नाही, आपल्याला सर्व काही ठाऊक आहे. आपण ज्या वेळेला 2007 साली काम इथे सुरू केलं त्यावेळेला राजकारणाचा तिथे कुठलाही गंध नव्हता. आपण एक सामाजिक काम म्हणून आमचे इथे सुभाष बापू बसलेले आहेत, वकील साहेब आहेत, आमचे बंडू तात्या आहेत, सगळ्यांना या गोष्टीची चांगली खबर आहे की आम्ही आमचा जो एक शेतकरी मित्र आहे त्याचं राहणीमान आपण कसं वाढवता येईल. आम्ही कर्मभूमी आमची मुंबई असली तरी जन्मभूमी शेवटी आम्ही इंदापूर आणि बारामती तालुक्यामध्ये आम्ही वाढलेलो आहोत. श्रीनिवास बापूंचे इथे अनेक मित्र आहेत आणि त्या मित्रांसाठी खरं तर हे कार्य आपण त्या काळामध्ये सुरू केलं आणि बघता बघता अभिमान वाटतो मला की 2500च्या वर आपण मोफत विहिरी अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी खोदून दिलेले आहेत 5 तालुक्यांमध्ये.
150च्या वरती ओढ्यांचं खोलीकरण केलेलं आहे. युगेंद्र दादा असतील, श्रीनिवास बापू असतील, मी आहे, माझे सर्व शरयू फाउंडेशनचे सहकारी इथे देखील आलेले आहेत. यांचे सर्वांचे खरं तर मी अभिनंदन करते की त्यांनी आपण तन मन धन लावून आपण जो पाण्यावरती जो प्रश्न होता तो गोरगरिबांचा प्रश्न थोडाफार प्रमाणात तरी का होईना मिटवण्याचा एक छोटासा खारीचा वाटा उचललेला आहे. अंकितांनी सांगितलं, आज खरंच आहे, आज 4 दिवस, जेमतेम 3-4 दिवस राहिलेले आहेत. तुम्ही पण चांगली लढाई देताय, तोंड देताय. आमच्या इकडे पण परिस्थिती काय वेगळी नाही आहे, तिकडे पण आम्हाला संघर्ष करावा लागतोय, परंतु वातावरण अतिशय चांगलं आहे. लोकांनीच आज निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे आणि हा विचार की पवार साहेबांना अंतर द्यायचा हाच विचार मुळात लोकांना आवडलेला नाही. एक सर्वसामान्य जनतेलाच हा विचार आवडलेला नाहीये की ज्या ज्येष्ठांनी, ज्या वडीलधाऱ्यांनी आपल्याला उभं केलेलं आहे, आपल्याला सर्व काही देऊ केलेलं आहे, पद असतील, मंत्रीपद असेल, जे काय असेल ते पवार साहेबांच्या आशीर्वादामुळे आपल्याला मिळालेले आहे. हे ते जरी कबूल करत नसतील, शेवटी त्यांना देखील माहिती आहे की जे आहे वडील हे वडीलच असतात आणि आपण त्यांच्या शब्दाच्या बाहेर कधी जाऊन चालत नसतं. आज बारामतीमध्ये देखील आपले सर्वांचे, आमचे हर्षवर्धन भाऊ तर जावाईच आहेत आमचे, त्याच्यामुळे तुमचे देखील पाहुणे रावळे निश्चितपणे तिकडे असणार आहेत. सर्व महिला भगिनींना देखील मी विनंती करते की आपण सर्वांनी आपले जे पाहुणे असतील यांना सर्वांना निरोप द्यावा की तरुण सुशिक्षित नेतृत्व आपल्या बारामती तालुक्याला, पवार साहेबांच्या विचारांचं एक नेतृत्व, पवार साहेबांनी निवडून दिलेलं किंवा पवार साहेबांनी ठरवलेलं एक नेतृत्व आपल्याला बारामती तालुक्याला मिळालेलं आहे. आपलं भाग्य आपण समजतो की शेवटी पवार साहेबांसारखं नेतृत्व आपल्या या दोन्ही तालुक्यांना किंवा अर्थात महाराष्ट्रालाही लाभलेलं आहे. आपण सर्वांनी येणाऱ्या 20 नोव्हेंबरला इंदापूर तालुक्यामध्ये हर्षवर्धन भाऊंचं 4 नंबरला चिन्ह आहे, त्या चिन्हापुढचं बटन दाबून भरघोस मतांनी हर्षवर्धन भाऊंना आपण तुतारीचं बटन, तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावरती आपण बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावं. आणि बारामतीमध्ये आम्ही युगेंद्र दादा 3 नंबरला आहोत, तर या 3 नंबरचं बटन देखील आपण तिथे दाबायला सांगून दोन्ही तालुक्यांमध्ये आपले हे जे उमेदवार आहेत, फक्त दोन्ही तालुक्यांपुरतच मी बोलणार नाही, एवढा आपण स्वार्थीपणा करून चालणार नाही. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जेवढे काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब गट या सर्व उमेदवारांना आपण सर्वांनी प्रचंड मतांनी निवडून द्यावं. फक्त इंदापूर आणि बारामतीचे उमेदवार निवडून तर ते येणारच आहेत 100%, त्यात काय वाद नाहीये. कारण बारामतीकर पण अतिशय सुज्ञ आहेत. वेळ आली की जे करायचंय तेच करेक्ट कार्यक्रम करतात आणि इंदापूर देखील वेळ आली की त्यांना जे पाहिजे तेच करतात. त्याच्यामुळे दोनच आपल्याला उमेदवार निवडून चालणार नाही. आपल्याला हे सगळे उमेदवार जर आपण निवडून दिले तर आपल्याला पवार साहेबांना एक गृहमंत्री आपला असेल, जे महिलांबद्दल लाडकी बहीण बोलतात, ते पैसे देण्यापेक्षा माझं म्हणणं खरी आज गरज कशाची आहे? महिलांना सुरक्षितताची गरज आहे. त्यांना त्या विषयावरती हे सरकार अतिशय अतिशय गांभीर्याने कुठलीही गोष्ट घेत नाही. त्याच्यामुळे महिलांनो, तुम्ही आज सगळा विषय तुम्हाला चांगला माहिती आहे की पैशावरून आपण आपला संसार उभं करू शकत नाही. आपल्याला शिक्षण पाहिजे, आपल्या मुलींना हाताला काम पाहिजे, नोकऱ्या पाहिजेत, रोजगार पाहिजे. आणि हे आपण निश्चितपणे इंदापूर तालुक्यामध्ये पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, सुप्रियाताईंच्या मार्गदर्शनाखाली, हर्षवर्धन भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आणि तिकडे आपल्या बारामती तालुक्यामध्ये पवार साहेब, सुप्रियाताई आणि युगेंद्र दादांच्या मार्गदर्शनाखाली आपण या सगळ्या अडचणींवरती मात करू, एवढाच विश्वास मी आपल्या समोर इथे देऊ इच्छिते. आपण आलात, आमचे चार शब्द ऐकून घेतले, याबद्दल मी आपली पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करते आणि रजा घेते. धन्यवाद.
धन्यवाद वहिनी साहेब, आपण आलात, आम्हाला मार्गदर्शन केलं. आपला सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.